हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 10 वाजले आहे आणि अजून बाहेर ऊन नाही, एकदम ढगाळ वातावरण आहे. एकदम म्हणजे असं वाटतंय का पाऊस आत्ता पडेल का काय असं वाटून राहिलं आहे. तर थोडं पण ऊन नाही आहे. आणि मी इथं काढली आज किचनची साफसफाई. माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे. सगळे घरातले बाकीचे मला जे कामं होते ते आवरून घेतले. तर आत्ता आहे ना, मग म्हटलं चला, मला आज किचन आवरायचा होता, तर किचन आवरायला काढला आहे. सर्वात आधी जे काचेचा कॉर्नर आहे ना, तो पूर्ण रिकामा केला आहे. बरण्या वगैरे तिथल्या काढून घेतल्या आहेत. सर्वात आधी आहे ना, टाईल्स आणि किचनच्या खिडक्या ते घासून घेणार आहे. त्याच्यानंतर मग किचन बाकीचं आवरायला काढणार आहे. तर वरचा लॅप्ट वगैरे नाही आवरणार आहे. लॅपचे डबे वगैरे दिवाळीतच स्वच्छ घासून वगैरे ठेवले. आणि दरवाजा असल्यामुळं लॅपचं कसं ते धूळ वगैरे जात नाही, एकदम पेटीपॅक आहेत, त्याच्यामुळे ते काही भांडे काढायचे नाही, फक्त ट्रॉल्यांचे भांडे काढायचे, ते आवरायचे आहेत. आणि ही बघा जाळी किती खराब झाली आहे. दिवाळीच्या वेळेस मी किचनच्या खिडक्या घासल्या होत्या, त्याच्यानंतर आहे ना आत्तापर्यंत घासलेल्याच नव्हत्या. आणि त्यातले त्यात कसं आता बाहेर घराचं काम पण चालू आहे, तर थोडीफार का होईना घरात धूळ येते आणि त्या जाळीतून स्वयंपाकाची वाफ वगैरे जाते ना, तर ते काही दिसतच नव्हतं. तर मग म्हटलं चला खिडक्या घासून घेऊ. तर गॅसचे बर्नरवर आहे ना इथे मी वाट्या ठेवल्यात, म्हणजे बर्नरमध्ये पाणी जाणार नाही. तर इथं लिक्विडचं पाणी घेतलं आहे. घासणी एक तारीची घेतली आहे आणि एक शक्तिमान घासणी घेतली. तर दोन्ही घासणीने एकदम स्वच्छ खिडक्या घासून घेऊ राहिले. बघा खिडक्या किती खराब झाल्या आहे. ब्रश पण घेतला आहे, जो कपडे धुवायचा ब्रश आहे तो घेतला आहे आणि एक आहे ना लाल माझ्याकडे दांडीचा ब्रश आहे तो पण घेतला आहे. खिडक्यांमधले जे घाण वगैरे आहे ना ती सगळी निघते त्याच्यानी. तर आता इथं खिडक्या व्यवस्थित स्वच्छ घासून घेतल्या, आता धुवून घेते. घरामधला मेन पार्ट हा आपला किचन असतोय. जास्तीत जास्त वेळ आपला किचनमध्येच जातो. तर मग किचन चांगला असला ना, साफसुथरा का काम करायला पण छान वाटतंय. तर इथे तुम्ही बघाल ना तर जाळी एवढी सुंदर आणि मस्त निघाले का आरपार दिसतंय, मधलं सगळं बाहेरचं वगैरे सर्व दिसतं. तर हे किचन धुता धुताच आहे ना मला भाजी पण बनवायची होती, भाजी बाकी होती. सकाळी मेथीची भाजी बनवली होती, तर साहेब जेवण वगैरे करून आणि ते नाशिकला गेले. तर इथे मी आता पनीरची भाजी बनवली मुलांसाठी, तर त्यांना आता जेवायला देते. दूध पण तापलं, काचेचे कॉर्नर स्वच्छ घासून पुसून घेतले, त्याच्यावर न्यूजपेपर टाकले. आता हे सर्व काही बरण्या ना घासून, घासणार नाही, सॉरी, पुसून आणि व्यवस्थित लावून देणार आहे. कसं आता बरण्या वगैरे रिकाम्या करून आणि घासायच्या, तर बाहेर ऊन नाही तर त्या वाळणार पण नाही आहे. आणि खिडक्या धुतांनी मी बाहेरून बोरचं पाणी चालू करून, म्हणजे बोरचा पाईप चालू करून आणि सगळ्या खिडक्यांवर बाहेरून आहे ना फवाऱ्यानी पाणी मारले, तर एवढी धूळ निघाली ना बाहेरच्या बाजूनी पण, ग्रिलवरची वगैरे, खिडक्यांच्या काचावरची, तर एवढ्या छान खिडक्या निघल्यात ना. तर किचन असं आवरल्यानंतर आहे ना खूप छान वाटतं. आता आहे ना इथं बरण्या व्यवस्थित स्वच्छ लिक्विडने पुसून आणि मिरची मसाल्याच्या बरण्या लावून देते. तर आता चला किचन आता वरचा भाग आहे ना जो काउंटर टॉपचा तो आवरून घेते आणि त्याच्यानंतर ट्रॉल्या आवरायला काढते. मला ट्रॉल्यांचे पण भांडे घासायचे नाही आहेत, जे रात्री घासलेले होते ना त्या पाट्या तशाच ठेवलेल्या आहेत, त्या लावल्या नाही. आणि जे आत्ता घासायचे ना ते बाहेर आहे, तर ट्रॉल्यांमधले पण जास्तीत जास्त भांडे घासायलाच निघाले. फक्त मला व्यवस्थित ट्रॉल्या पुसलूस करून ट्रॉल्यांची खालची घाण वगैरे ते सगळं काही काढून, जाळं वगैरे थोडंफार असेल तर ते काढायचं आहे. कसं आपण ज्यावेळेस झाडझटक करतो ना त्यावेळेस थोडीफार का होईना ट्रॉल्यांच्या खाली कांद्याचे टलकरं, लसणाचं टलकरं, काही भाजीचं वगैरे असं जातं. आणि एक दिवशी ना मी परवा परवाच्याच दिवशी ना किचनवरती एक झुरळ पाहिलं होतं, त्याच्यामुळेच आहे ना मी किचनच्या ट्रॉल्या आवरायला काढल्या. म्हटलं चला जास्त वगैरे झुरळ झाले ना तर ते लवकर काही जाणार नाही, तर बघूया जर एखादा अर्ध झुरळ असेल तर. तर काही झुरळ वगैरे नव्हते इथं. ह्या नवीन घेतलेल्या बरण्या त्या पण मी अजून काढल्या नव्हत्या, तर आता स्वच्छ त्या पण करते आणि त्याच्यामध्ये ना जे काही मला साहित्य भरायचं आहे ना ते भरून ठेवते. आता भांडे लावताना ना थोडाफार बदल करणार, इकडचे भांडे तिकडं, तिकडचे इकडे लावले ना का ते दिसायला पण छान दिसतात. तर इथे ना आता ह्या बरण्या मी खास करून ड्रायफ्रूटसाठीच घेतल्या होत्या, काजू बदाम वगैरे असं भरून ठेवायला, तर ते भरून ठेवणारे. ते भरल्यानंतर वरती ठेवल्या ना बरण्या तर सर्वांना दिसतील आणि ज्याला जे वाटेल ना ते खाऊ शकता. तर इथे ना मी आता बरण्या लावून घेते. आधी ना तांब्याचे भांडे लावले होते, पण ते काही मला चांगलं वाटलं नाही, तर मग म्हटलं चला काचेच्या बरण्या, सगळ्या काही बरण्या ना इथे एल शेपचा काचेचा कॉर्नर आहे ना, त्याच्यावरतीच म्हटलं लावूया. तर इथं आता त्या बरण्या वगैरे लावून देते आणि काही बरण्या रिकाम्या आहेत तर त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स भरून ठेवायला लागतील. वरच्या सर्व बरण्यांमध्ये मिरची मसाला, हळद आणि चहा पावडर असं भरलेलं आहे. खाली सर्व बरण्यांमध्ये ड्रायफ्रूट्स आणि त्याच्याहून खाली सर्वात लास्ट बरण्यांमध्ये सर्व प्रकारच्या डाळी आणि केटल ठेवलेलं आहे. इथं ह्या नवीन दोन बरण्या होत्या, तर ह्या पण मी अजून काही वापरायला काढलेल्या नव्हत्या. तर एक चहा पावडरसाठी आणि एक साखरेसाठी. तर माझ्याकडे ना चहा पावडर आणि साखरेसाठी ना पितळेचे डबे होते, ते केलेले होते. पण आत्ता चला म्हटलं काचेच्या बरण्यांमध्ये ठेवूया आणि पितळाचे डबे बाजूला क्रॉकरीमध्ये ठेवून दिले. थोडंफार चेंज वगैरे एकदम छान वाटतं. तेच तेच बघून पण कंटाळा येतो ना. मग महिना दोन महिन्यातून आहे ना थोडासा बदल करायचा आणि किचनमध्ये आपला जास्तीत जास्त वेळ जातो, त्याच्यामुळे ना असा बदल केलेला चांगला असतो. तर आजचा वार आहे शनिवार. आधी शाळेतून आला आहे 12 वाजता आणि 1 वाजता त्याचा क्लास आहे. तर त्याचं जेवण वगैरे झालं आहे, आता तो चालला आहे क्लासला. माझं चाललं आहे किचन आवरायचं काम. तर त्याचं पण मला चाललं आहे सांगायचं, मम्मी ही वस्तू इथं लाव, ही इथे छान दिसल. आता वरचा सर्व भाग आवरून झालेला आहे. किचन ट्रॉल्यांचं पण पिठाच्या डब्यांपर्यंत, गॅस टाकीपर्यंत आवरून झालं आहे. आता इकडचे जे ट्रॉल्या आहेत ना, जे आपले डब्बे ताटं वगैरे ठेवलेले आहेत ते काढले आणि तिथली साफसफाई करून घेते. तर खाली बघा किती धूळ वगैरे घाण निघाली, थोडंफार जाळं वगैरे निघतंच तिथं, काय आपण सतत सतत साफसफाई करत नाही. तर माझी दिवाळीनंतरची साफसफाई 2 महिने आता दिवाळीला होत आले, तरी अजून मला काही वेळच नव्हता मिळाला किचन आवरायचं. पण एक झुरळाने मला पूर्ण किचनची साफसफाई करायला लावली. सर्व किचन आवरला पण कुठे झुरळं वगैरे निघाले नाही. पण चला माझा किचन तर स्वच्छ आवरून झाला. असं पण मला किचन आवरायचाच होता, पण आज आवरू उद्या आवरू असं चाललं होतं, म्हणजे कामामध्ये वेळ मिळत नव्हता. पण झुरळ दिसलं किचनवरती एक, तर मग म्हटलं नाही किचन आवरलाच पाहिजे. आत्ता जूनमध्ये माझ्या फर्निचरला 6 वर्ष होतील, तर 6 वर्षामध्ये अजून तर काही झुरळं वगैरे झाले नाही. पण एक झुरळ दिसलं म्हणून मला वाटलं कदाचित झाले असतील तर किचन आवरूनच घेऊ.
ज्या किचन ट्रॉल्या आहेत त्याच्यामधले जे बास्केट आहेत ना ते पण मला घासायचे नाही, फक्त पुसून आणि ठेवायचे आहेत. दिवाळीच्याच वेळेस घासले होते, तर मग आता फक्त पुसून स्वच्छ किचन ट्रॉल्यांना ऑइल वगैरे सोडून म्हणजे त्या पण एकदम व्यवस्थित चालतात. तर सगळ्या पुसलूस एकदम व्यवस्थित केलं. मला संध्याकाळचे 4:30 वाजले होते किचन आवरायला, न भांडे घासता आणि वरचे लॅबचे पण भांडे न काढता फक्त खालच्या किचन ट्रॉल्या, क्रॉकरी आणि किचन ओट्यावरचंच आवरायला मला 4-4:30 वाजले होते. तर आता हे सर्व डबे वगैरे पण व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. लिक्विडने पुसून घेते म्हणजे एकदम घासल्यासारखे वाटतील, कसं त्याच्यावर डाग वगैरे काहीच राहणार नाही. तर असं मी आता किचन आवरते आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. कारण काय होतं, आपले व्हिडिओ तर बघितले जातात पण चॅनलला सबस्क्राईब पण कमी आहेत आणि लाईक पण कमी असतात. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि साथ द्या, कारण तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. कसं ज्यावेळेस तुम्ही मला सपोर्ट कराल किंवा लाईक म्हणा, त्याच्यानंतर सबस्क्राईब म्हणा चॅनल केल्यानंतर मला पण व्हिडिओ बनवायला वगैरे छान वाटतं. तर कसं तुम्हाला तर व्हिडिओ येताना 10-15 मिनटाचा व्हिडिओ असतो, पण त्याच्या मागची खूप मेहनत असते. कितीतरी वेळ कॅमेरासमोर राहायला लागते, व्हिडिओची एडिटिंग करायला लागते, त्याच्यानंतर व्हिडिओ सेव्ह करून तो पोस्ट करायचा असतो, तर खूप वेळ द्यायला लागतो. त्यानंतर एक 10-15 मिनटाचा व्हिडिओ तयार होतो. तर हे बघा खाली किती घाण पडलेली आहे. आता इथं डायनिंगची काच स्वच्छ पुसून घेते. लिक्विडने पुसल्यानंतर आहे ना डायनिंगची काच एकदम छान दिसते, एकदम प्लेन, तिच्यावर काही डाग वगैरे अजिबात काही दिसत नाही. त्याच्या खाली आहे ना मी स्टोन टाकलेले आहे डायनिंगच्या खालच्या काचेवर, ते पण स्वच्छ धुवून घेतले. आणि हा आहे माझ्याकडे डायनिंगवरचा कवर, डायनिंग रनर आपण त्याला म्हणू शकतो किंवा कवर. तर मी खूप वर्षापूर्वी घेतलेला आहे, कमीत कमी 5-7 वर्ष झाले, पण तो आत्तापर्यंत आहे ना मी कधीच डायनिंगवर अंथरला नाही. तो आहे ना डायनिंगला शोभत पण नाही आणि चांगला दिसत पण नाही, तर तो ठेवूनच खराब झाला आहे. मग तो टाकून बघितला, काही व्यवस्थित दिसला नाही. मग माझे जे आहेत डायनिंगवरचे मॅट ना तेच मी डायनिंगवर टाकले आणि तो कवर आहे ना मी आता काय करणार आहे, मापामध्ये कट करून आणि क्रॉकरी युनिटमध्ये टाकणार आहे. म्हणजे मग तो कवर उपयोगात तर येईल, असाच ठेवून ठेवून तो खराब झाला आहे.
एकदम डायनिंग त्याच्याने ना झाकून जातो. मला काय आधी माहिती नव्हतं कसा घ्यायचा, त्यावेळेस मी तो घेतला, पण तो काय एवढा खास निघाला नाही आणि तो डायनिंगवर छान दिसत पण नाही. तर मी हा डायनिंग 2016मध्ये घेतलेला आहे, 6 चेअरचा. तर त्याच्यातल्या आम्ही 3च खुर्च्या वापरतो. 2 खुर्च्या भिंतीच्या बाजूला, एक खुर्ची फ्रीजच्या बाजूला राहते, तर मग फ्रीजला धक्का वगैरे लागेल, त्याच्यामुळे मी ती काही ठेवत नाही, इकडच्याच 3 ठेवते. डायनिंग व्यवस्थित करून घेतला, फॅन चालू केला आहे म्हणजे डायनिंगची काच वगैरे व्यवस्थित वाळेल. आणि किचनवर पण आता जे भांडे वगैरे आहेत ना ते लावून घेते. भांडे पण एकदम स्वच्छ वाळले. ग्लासांचे स्टँड, त्याच्यानंतर ताटांचे स्टँड आहेत, जे काही आहेत ना वरती ते सर्व घासून काढलेत. तर आता हे सर्व भांडे लावून ठेवते आणि त्याच्यानंतर मग फरचीच आता फक्त पुसायची बाकी राहिले. तर हौसा हॉलकडून फरची पुसत पण आली आहे, आता फक्त तिचा किचनच पुसायचा बाकी आहे. तोपर्यंत इथले माझे पण सर्व काही कामं आवरून होतील किचनमधले. म्हणजे घर आहे ना एकदम व्यवस्थित आवरून झाले. तर 10 वाजेपासून मी किचन आवरीत होते. न भांडे आपल्या किचनमध्ये अन्न शिजतं आणि आपल्या आरोग्यासाठी आपला किचन स्वच्छ राहणं खूप गरजेचं आहे, कारण तेच अन्न आपल्या पोटामध्ये जातं. त्याच्यामुळं किचनची कमीत कमी महिना दीड महिन्यातून तरी एकदा व्यवस्थित डीप क्लिनिंग करावा. तर आपल्या लेडीजचं कसं सर्वात मेन पार्ट म्हणजे किचन आहे. घरातला सगळ्यात जास्त आवडती जागा ही किचन असते आणि जास्तीत जास्त वेळ आपला हा किचनमध्येच जातो. तर इथं माझा पूर्ण किचन व्यवस्थित आवरून झाला, किचन ओटा पण व्यवस्थित आवरला. आता आहे ना किचन ट्रॉल्या व्यवस्थित पुसून घेते. किचन ट्रॉल्यांवर ऑइल सोडलं म्हणजे त्याचे दरवाजे ना व्यवस्थित लागतात आणि करकर वाजत पण नाही. ते
पूर्ण किचन आवरून झाला. सकाळी 10 पासून किचन आवरायला लागले होते, तर दुपारचे 4 वाजले. 4 वाजेपर्यंत किचन आवरीत होते. एकदम छान आणि सुंदर मस्त असं किचन आवरून काढला. फ्रीज पण बाहेरून स्वच्छ पुसला, क्रॉकरी सर्व काही ट्रॉल्या, डायनिंग, सगळ्या किचन ट्रॉल्यामधून एकदम साफसुथऱ्या केल्या. मला असं वाटलं होतं, म्हणजे माझ्या मनात होती शंका का झुरळ झाले का काय. एक झुरळ मला आहे ना 2-3 दिवसापूर्वी किचनवरती दिसलं होतं, तर मला असं वाटलं का ट्रॉल्यांमध्ये झुरळ वगैरे झाला असेल, त्याच्यामुळे त्यांना मी सर्व ट्रॉल्या स्वच्छ केल्या, पण एकही झुरळ निघलं नाही. तर आता ह्या जानेवारीमध्ये माझ्या सॉरी ह्या जूनमध्ये फर्निचरला 6 वर्ष होतील, तर 6 वर्षापर्यंत आजपर्यंत तर काही झुरळ वगैरे नाही. पण मला आहे ना 2 दिवसापूर्वी इथंच एक झुरळ दिसलं, मग म्हटलं चला आपण बघूया, किचन ट्रॉली आवरूया. कसं झुरळ एक झालं ना तरी खूप झुरळ होतात आणि मग ते काही जास्त झुरळ जाणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे म्हटलं थोडेफार असतील तर बघूया, पण एकही देवाच्या कृपाने झुरळ निघलं नाही, तर छान वाटलं. तर चला मी आता कसा किचन आवरलाय ना ते तुम्हाला दाखवते, ट्रॉल्या वगैरे. चला.
आपला किचन जर स्वच्छ आवरेला असला ना तर किचनमध्ये काम करायला पण छान वाटतं, कंटाळा वगैरे येत नाही. आणि आपल्या इथं कोणी पाहुणे वगैरे आले, त्यातले त्यात लेडीज जर आली ना तर ती पहिली किचनमध्ये येते आणि बघते कसं किचन आवरेले. मी माझ्यावरून सांगते, मी जरी कुठं गेले ना तर मी पहिलं किचनमध्ये जाऊन बघते का किचन कसं आवरलेलं आहे कसं नाही. त्यातले त्यात आपल्याला पण आयडिया मिळतात समोरच्याकडून शिकायला का कोणाचं घर कसं आवरेले, कोणाचं किचन कसं आवरेले, मग त्याच्यात आपल्याला पण येईल का तशी आयडिया, आपल्याकडून होईल का आवरून. तर त्यामुळंच आपला किचन हा नीटनेटका असल्यानंतर आहे ना, म्हणजे बाहेरचे कोणी लेडीज आली ना तर तिला पण आहे ना छान वाटतं का अरे वा खूप सुंदर किचन आवरलेला आहे. तर किचन रनर पण धुतला आणि खूप मस्त माझा किचन रनर निघलेला आहे. त्याचा कपडा वगैरे क्वालिटी खूप सुंदर आहे किचन रनरची आणि थंडीमध्ये तर खूप गरजेची वस्तू आहे.
मस्त माझा किचन आवरून झालाय आणि आता ना मी खूप दमले आहेत. आता व्हिडिओचा एंड पण करते. आणि कसा मी किचन आवरला, कशी किचनची साफसफाई केली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे जाळ्यांमधून तर बाहेरचं काहीच दिसत पण नव्हतं, एवढे खराब झाल्या होत्या, कारण घराचं काम चालू आहे ती धूळ आणि त्याच्यानंतर आपण स्वयंपाकाची फोडणी वगैरे देतो ती धूळ, तर त्या पण एकदम स्वच्छ धुवून काढल्या, पाण्याचा फवारा मारून धुतल्या. फक्त तो काही पाण्याचा फवारा मी मारला ना ते तुम्हाला दाखवलं नाही, कारण माझे हात साबणीचे वगैरे फेसाचे होते, त्याच्यामुळे मी ते दाखवता नाही आलं तुम्हाला. तर एकदम छान पाणी मारूनच मी दोन्ही पण खिडक्या बाहेरच्या बाजूने धुते, म्हणजे ना ते एकदम स्वच्छ आतून बाहेरून होतात. तर खूप डीपमध्ये क्लिनिंग केली आहे, फक्त भांडे वगैरे घासले नाही. असे पण ट्रॉल्यांचे भांडे दररोज निघतात आणि त्याच्यातले तर भरपूर भांडे आज घासले पण गेलेत, म्हणजे स्वयंपाकाचे वगैरे, तर थोडेफार भांडे होते राहिलेले. तर असं मी आवरलाय किचन, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.